बारामतीतून सुनेत्रा पवारांना उमेदवारी देणं चूक होतं, माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, अशी कबुली उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एका मुलाखतीदरम्यान दिली आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, मात्र राजकारण घरात शिरू द्यायचं नसतं, असंही अजित पवारांनी यावेळी म्हटलंय. लोकसभेला Supriya Sule विरुद्ध sunetra pawar हा सामना झाला, तो व्हायला नको होता, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान याबाबत आपल्याला काही माहीत नसल्याचं सांगत Supriya Sule यांनी प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. तर दरम्यान Ajit Pawar या मुलाखतीत नेमकं काय म्हणाले ते पाहूया. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण बहिणी सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांमध्ये राजकारण चालतं. राजकारण हे पार घरात शिरू द्यायचं नसतं. मागे मात्र माझ्याकडून थोडी चूक झाली, मी बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, असं अजित पवारांनी एका वृत्तवाहिनीला बोलताना म्हटलेलं आहे. पण पार्लमेंटरी बोर्डानं तो निर्णय घेतला होता. आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यासारखं होतं. आज मला माझं मन सांगतंय की तसं व्हायला नको होतं, असं अजित पवारांनी कबूल केलंय. तर यावरून राजकीय वर्तुळात काय प्रतिक्रिया उमटल्यात पाहूया.
तुम्हाला खरं सांगू, मी हे स्टेटमेंट काही ऐकलेलं नाही किंवा आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रात मी सोलापूरला आहे, माझ्या वाचनातही आलं नाही. मी एवढंच म्हणीन, रामकृष्ण हरी.
राजकारणामध्ये थोडं बहुत चुका होत असतात. अजित दादाला उभं त्या सुप्रिया सुळेच्या विरोधात उभं करायचं का नाही करायचं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय होता आणि म्हणून त्याच्याबद्दल जर त्यांनी आज चुकी कबुली केली असेल किंवा चूक वाटत असेल तर हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे.
मला वाटतं या सगळ्या गोष्टी आफ्टर थॉट आहेत. आता दोन्ही विषय त्या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. पण अजितदादाचं मन तसं निर्मळ असतं, त्यांच्या पोटात काय राहत नाही आणि त्याच्यामुळं मग त्यांना जेव्हा वाटतं ते उत्स्फूर्तपणे अशा गोष्टी बोलत असतात, प्रांजळ कबुली देत असतात. हा त्यांच्या स्वभावाचा भाग आहे.